नशा. पाशवी असे सैतान जणू जलातला भोवरा, एका हाती निघत असे मदिरेची मादक धारा, दुसऱ्या हाती धरला नशेचा वल्ली पसारा, हरपून भान भ्रमात टाके विसर पडे सारा. धमन्यांचे सर्प होऊनी अंगावरती वळवळती, हात पाय पंख होऊनी आभाळात उडती, अष्टपाद किडे त्वचेवर गुदगुल्या करती, कामाच्या चरमसीमेची वारंवार प्रचिती. मनाच्या नयनात जणू विकृत घातले अंजन, सैतानाच्या जगतामध्ये हृदय घेई स्पंदन. पक्षी रवाची जागा घेती गुंगवणारे गुंजन, हवेत झोके घेत चालते गूढ मनाचे रंजन. उधाण देई उत्कट तो नशेचा प्याला, परी ओततो आग आत जी मारक शरीराला. आसक्ती ती वाढत जाता नेई टोकाला, अल्पविराम देई त्या भंगल्या काळजाला. अस्तित्वात जे नाही ते इंद्रियांना गमे, अवास्तव जागी तो भटकून तिथेच रमे. अपुरीच ती पडे नशा लालसा ना शमे, भयान ते दर्शन दिसते नशे नशा घेता नेमे. दुबळा माणूस बळी पडे सैतानाच्या पाशा, विस्कटल्या मनात दिसेना वापसीची आशा. परीक्षांची घडी सोडूनी आवडे तयांना नशा, मूल्य सांडुनी वेळेचे ते ओढविती दुर्दशा. आत्म्याचा आवाज दबतो विकारांचा विजय, मन जळते चेतना हरते अन निष्प्रभ हृदय. असंख्य विषय जगात असती होण्या तन्मय, निद्रेत जणू जीवन जाई मिळवाल ते काय. क्षणात येता पानावरती आप्त बिचारे दिसती, जवळ तयाला घेता शब्द तयांचे थरथरती. नशेतले क्षण आठवता अपराधी वाटे अति, बळे तयाला नशेपासून वंचित सारे ठेवती. अशाच एका जागृत क्षणी उपरती झाली, मती त्याची धुंदीतुनी स्वच्छ आत वळली. कुठे जायचे कोण मी कोडी जाणवली, स्वत्वाचा सूर मिळाला मतीत ऊर्जा आली. नशेमध्ये असल्याचा काळ बळे विसरावा, निश्चयाचा मेरू आता स्वये उभा करावा. आशेचा किरण जागता सत्यात आणावा, जागृत होणे मंत्र एक तो पुनः पुनः स्मरावा. स्वगत करे मी पक्षी होऊन हातात येऊ दे, मनाच्या पिंजऱ्यातून मज क्षणात उडू दे. हवेत झोके घेता मजला स्वतंत्र वाटू दे, सुखात तुझ्यांच्या सुख वाटून जीवन नटू दे.
स्वर्ण कवडसे आत्म्याचे चित्तात दिसू दे, चित्ताकाशी कैवल्याचे चांदणे झिरपू दे. मोकळी हवा मनाला साद घालू दे, चैतन्याचे असंख्य झरे हृदयात वाहू दे. निसर्ग अन निर्मात्याचे सुंदर गुंफण, विकारांच्या सोबत असे विचारांची पेरण. विकाराचा सैतान तया अंमली तर्पण, नका करू नशेला जीवन अर्पण.